नमस्कार, मी वैशाली, वैशाली किचन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण इथे बनवणार आहोत नारळी भात. चला तर मग आपण नारळी भाताची झटपट रेसिपी बघून घेऊया. हा बघा फ्रेंड्स, आपला हा नारळी भात इथे अगदी मस्त बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, अगदी एक एक दाणा असा मोकळा मोकळा दिसतोय आणि खायला सुद्धा अतिशय रुचकर लागतो हा नारळी भात. आज नारळी पौर्णिमेनिमित्त आज आपण हा नारळी भात बनवलेला आहे. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत हा बनवून तयार होतो. चला तर मग आपण याची झटपट रेसिपी बघून घेऊया. या नारळी भातासाठी मी संपूर्ण एक नारळ जे आहे त्याचं खोबरं घेतलं आहे आणि त्या खोबऱ्याच्या मागचा जो काळा भाग असतो तो काढून टाकलेला आहे. आता या खोबऱ्याला आपण एका बारीक किसणीवरती छान किसून घेणार आहोत. हे बघा, अगदी मस्त बारीक किसणीवरती किसून घ्यायचं हे खोबरं. अगदी मस्त पांढरं शुभ्र असं हे आपलं खोबरं इथे नारळी भातासाठी तयार झालेलं आहे. आता पुढील साहित्य बघून घेऊया. नारळ भातासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे 3 लवंग घेतलेले आहेत, थोडेसे काजू आणि बदामाचे काप आहेत, 5 ते 6 वेलदोड्यांची पूड करून घेतलेली आहे. इथे 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम आपण कढई गरम करून घेऊया आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तूप घालून घेतलंय आणि तूप गरम झाले की यामध्येच आपण 2 ते 3 लवंग टाकून घेणार आहोत. आता या तुपावरतीच आपण तांदूळ छान परतवून घेणार आहोत. तांदळाला अगोदर मी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलं.
हे बघा, तुपावरती आपल्याला हे तांदूळ अगदी छान परतवून घ्यायचे आहेत आणि या तांदळामध्ये आपण साधारण 2 ते 3 वाट्या पाणी घालायचंय. इथे मी 2 ते 3 वाट्या पाणी घालून घेणार आहे. तसंच हे तांदूळ शिजत असतानाच आपण यामध्ये थोडासा फूड कलरही घालणार आहोत. अगदी किंचित असा हा पिवळा रंग मी यामध्ये घातलेला आहे. आता इथे हा तांदूळ आपल्याला 70 ते 80% फक्त शिजवायचा आहे, पूर्णपणे आपल्याला हा भात शिजवायचा नाही आहे. आपण झाकण काढून बघून घेऊया. हा बघा, इथे अगदी पूर्ण भात शिजलेला नाही आहे. जवळजवळ 70 ते 80% आपला हा भात शिजवून घ्यायचा आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये खोबरं आणि साखर घालून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण जे बारीक किसलेलं खोबरं होतं ते मी घालून घेते. साखर घालून घ्यायची आहे. आणि वेलची पुडही घालून घ्यायची. आता हे सर्व साहित्य आपण अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावरती झाकण ठेवून आपण या भाताला 6 ते 7 मिनिटं अगदी मंद आचेवरती एक छान दणदणीत वाफ द्यायची. म्हणजे आपला जो हा भात आहे तो अगदी मस्त मोकळा मोकळा आणि मऊ शिजेल. हे बघा, 6 ते 7 मिनिटं अगदी मंद आचेवरती मी या भाताला झाकून ठेवलेला आहे.
6 ते 7 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. इथे मी झाकण काढून घेते. हे बघा, झाकण काढून घेतल्यानंतर आपला हा भात अगदी मस्त मऊ शिजलेला आहे. आता या भातावरती आपण काजू बदाम वगैरे घालून घ्यायचे. तसंच यावरती मी एक चमचा तूप घालून घेणार आहे. वरून असं तूप घातल्यामुळे भाताला छान चकाकी येते. आणखीन 2 ते 3 मिनिटं आपण भाताला वाफ देऊया. इथे 2 ते 3 मिनिटांनंतर आपला हा भात जो आहे तो अगदी पूर्णपणे बनून तयार झालेला आहे. हे बघा, अगदी मस्त दिसतोय आणि वासही छान येतोय. हा बघा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त मोकळा मोकळा असा आपला हा नारळी भात बनून तयार झालेला आहे. खायला अगदी चविष्ट रुचकर लागतो. चला आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाह, किती छान दिसतोय, अगदी मस्त. हा नारळी भात तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा जरूर आवडेल. अगदी छान. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितली त्याबद्दल thank you.